कादंबरी किंवा इतर पुस्तकं जे आहे, इतर लेखन आहे, याची त्याने आवडीनं वाचन करणं गरजेचं आहे आणि त्याचा उपयोग हा किंवा त्याचा फायदा हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच हा होत असलेला दिसून येतो. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे भाषेविषयी अभिमान. आपल्याला माहीतच आहे की प्रत्येकाला स्वतःच्या भाषेविषयी विषयी खूपच अभिमान अस आपण बाळगत असतो. त्याच पद्धतीनं जी भाषा आपण शिकवतो त्याच्याबद्दल अर्थातच आपल्याला स्वतःच्या मनामध्ये आणि इतरांच्या मनामध्ये सुद्धा अभिमान निर्माण करण्याची जबाबदारी त्या भाषेच्या शिक्षकाची असली पाहिजे. याचाच अर्थ असा आहे की आपण जी भाषा शिकवतो, मराठी भाषा जी शिकवतो त्या भाषेबद्दल स्वतःच्या मनामध्ये आपुलकी पाहिजे, प्रेम पाहिजे आणि याच्यातून आपण त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सुद्धा आपल्या भाषेविषयी प्रेम किंवा आपुलकी निर्माण करणं ब-, गरजेचं आहे. आणि आपोआपच ते अध्यापनाच्या कार्यातून हे प्रेम किंवा आपुलकी आपण निर्माण करत असतो. वेगवेगळे साहित्यांची आवड मुलांना निर्माण होते. काही मुलं छोट्या मोठ्या कविता करत असतात, काही मुलं लेख लिहित असतात, काही मुलं काही एखाद्या विशिष्ट प्रसंगाचं वर्णन करत असतात. म्हणजे याच्यातून त्या मुलांच्या मनामध्ये एक प्रकारची आवड किंवा गोडी निर्माण करण्याचं काम हे शिक्षकाला करावं लागत असतं. त्याला वेगवेगळे मार्ग असतात, त्यातले ते विद्यार्थी बघून, त्या विद्यार्थ्याचा कल बघून, त्या विद्यार्थ्याला ओळखून आपण त्या ठिकाणी तो मार्ग हा स्वीकारायचा असतो आणि त्यामुळे भाषेविषयी अभिमान हा त्या शिक्षकाला असणं गरजेचं आहे. आणि जो शेवटचा किंवा पुढचा जो पॉइंट आहे, मुद्दा जो आहे तो म्हणजे त्या शिक्षकाचं असणारं व्यक्तिमत्व. ज्या वेळेला वर्गामध्ये एखादा शिक्षक अध्यापनाचं काम करत असतो त्यावेळेला दोन, दोन काय म्हणतो आपण त्याला, दोन बाजू तिथे येत असतात. एक म्हणजे तो एक शिक्षक हा शिकवण्याचं काम करत असतात आणि विद्यार्थी हे ऐकण्याचं काम करत असतात. एका वेळेला अध्ययन आणि अध्यापन या प्रोसेस चालत असतात आणि या प्रोसेसमधूनच शिक्षण प्रणाली ही पूर्ण होत असते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की शिक्षण हे एकमेव असं क्षेत्र आहे की ज्याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या असतात. कोणीही काही कोणतीही गोष्ट की सामाजिक पातळीवरती एखादी गोष्ट केली तर ती जास्त इतकी चर्चा होत नाही, पण एखादी गोष्ट जर शिक्षकाच्या कडून जर वाईट घटना एखादी घडली तर त्याचा खूप मोठा परिणाम हा समाजावरती होत असतो, लगेच त्याची पब्लिसिटीही होत असते. आणि त्यामुळं ज्या वेळेला तो एक शिक्षक म्हणून हजर राहत असतो किंवा एक शिक्षक म्हणून कार्यरत असतो त्यावेळेला त्याचं चारित्र्य हे चांगलं पाहिजे, त्याचं चारित्र्य हे समाजामध्ये चांगलं पाहिजे, शाळेमध्ये त्याची वर्तवणूक चांगली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला कसं होतं की शाळेमध्ये ते शिक्षक चांगलं शिकवतात पण बाहेर ते व्यसनी असतात किंवा इतर काहीतरी वाईट धंदे हे करत असतात. पण ज्यावेळेला आपण भाषेचा शिक्षक या नात्याने त्याच्याकडे पाहत असतो त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी आपल्याच नाहीत, विद्यार्थ्यांच्याच नाहीत, शाळेच्याच नाहीत तर संपूर्ण समाजाच्या आपल्याकडं नजरा ह्या लागलेल्या असतात. आणि याच्यातून एक चांगले विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी समाजानं आपल्यावरती सोपवलेली आहे. आणि त्यामुळे ज्यावेळेला आपण एक आ शिक्षक म्हणून काम करत असतो तेव्हा चांगलं चारित्र्य किंवा चांगलं एक आदर्श शिक्षक म्हणूनच आपण सगळ्यांच्या समोर असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं ज्या वेळेला मराठी भाषा किंवा कोणत्याही भाषेचा शिक्षक असू दे, कोणत्याही विषयाचा शिक्षक असू दे, त्याचं चारित्र्य हे चांगलं असणं गरजेचं आहे. समजलं बाळांनो? Okay, thank you.